नमस्कार, मैं दीपिका सिंह एनजीपी लाइव news में आप सबका स्वागत करती हूँ। चलिए अब नजर डालते हैं आज की प्रमुख खबरों पर।
महाराष्ट्र सरकार आणि खास करून आमचे ग्रामविकास मंत्री, भारतीय जनता पार्टीचे नेते गिरीश महाजनांचे मी पक्षाकडनं अभिनंदन करतो आणि महाराष्ट्राच्या सरपंच आणि ग्रामपंचायतचे सदस्य यांच्याकडून त्यांचं अभिनंदन करतो की आज ग्रामपंचायतमध्ये जो एक तिढा निर्माण झाला होता, पंधरा लक्ष रुपयापर्यंतचे कामं ग्रामपंचायतला करता येत नव्हते, करता येत होते, पण मधल्या काळात काही अडचणी आल्या. पण आज महाराष्ट्र सरकारने आणि गिरीश महाजन जे आमचे मंत्री यांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि महत्वाचा निर्णय घेतला, यानंतर मात्र ग्रामपंचायतला आता पंधरा लक्ष रुपयापर्यंत कामं करता येतील. जे काही कामं महाराष्ट्र सरकार, जिल्हा परिषदा किंवा कुठल्याही योजनेचे कामं जे काही ग्रामपंचायतला द्यायचे असतात ते पंधरा लक्ष रुपयापर्यंत देता येतील. हा एक चांगला निर्णय ग्रामविकास खात्याने घेतला आहे. मी भारतीय जनता पार्टीतर्फे गिरीश महाजनजी यांचं अभिनंदन करतो. चोवीस तारखेला माननीय अमितभाई विदर्भाची बैठक नागपूरला घेणार आहेत. चोवीस तारखेला दुपारी संभाजीनगरला एक आमच्या पक्षाची बैठक आहे आणि पंचवीस तारखेला नाशिकला एक बैठक आहे. उत्तर महाराष्ट्र, एक पश्चिम महाराष्ट्राची कोल्हापूरला प्रस्तावित आहे, परंतु ते अंतिम झाली नाही. त्यामुळे मला असं वाटतं की चोवीस आणि पंचवीसचा अमित भाईचा दौरा या महाराष्ट्राचा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसोबत संवाद असा दौरा आहे. आता उद्धवजीला कळलं असेल काँग्रेस किती बेईमान आहे, काँग्रेस पार्टी किती बेईमान आहे, आता उद्धवजीला कळलं असेल, पुन्हा कळेल. खरं तर उद्धवजींना मुख्यमंत्री व्हायचं आहे, काँग्रेस आणि शरद पवार साहेब त्यांना मुख्यमंत्री करायला तयार नाही आहे. पवार साहेबांना सुप्रियाताईला मुख्यमंत्री करायचं आहे. काँग्रेसमध्ये नाना पटोले, बाळासाहेब थोरातांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. आणि त्यामुळं खरं तर ही लढाई मुख्यमंत्र्याची आहे.
आणि याच्यातला हाच फरक आहे, मूलभूत फरक आहे. महाविकास आघाडी मुख्यमंत्र्याकरता भांडतो आहे, आम्ही डबल इंजिन सरकार, केंद्र आणि राज्य सरकार, महायुती सरकार आणून चौदा कोटी जनतेचं भलं करण्याकरता काम करतोय. हा फरक आहे, मूलभूत फरक आहे. आम्ही मुख्यमंत्री लाडली बहीण योजना पुढचे पाच वर्ष चालू ठेवण्याकरता काम करतोय. काँग्रेस आणि हे जे लोक आहेत हे बंद करण्याचं काम करतायत, याकरता उठाठेव करतायत. मला वाटतं हाच मूलभूत फरक आहे. आणि म्हणून उद्धवजीला हे कळलं असेल आता काँग्रेस पार्टी ही किती त्या ठिकाणी धोका देणारी आहे. आणि बघा, उद्धवजींना तर त्या ठिकाणी आता कळेल पुढच्या काळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी कधी उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री होऊ देणार नाही, काही केलं तरी मुख्यमंत्री होऊ देणार नाही. काँग्रेस राष्ट्रवादीला जेवढा वापर करायचा होता तेवढा वापर केला उद्धव ठाकरेचा. आता काँग्रेस पार्टी कधी उद्धवजींना मुख्यमंत्री करणार नाही.
तो ये थी अब तक की प्रमुख खबरें। आप हमारे साथ ऐसे ही बने रहिए और देखते रहिए एनजीपी लाइव news.